TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
फुरसुंगी भेकराईनगरमधील पाणी समस्येबद्दल फुरसुंगी ग्रामस्थांनी दिली TBP न्यूजला सविस्तर माहिती. पाहुयात काय म्हणते स्थानिक नागरिक. भेकराईला पाणी समस्या की स्वार्थासाठी केलेली कृत्रिम पाणी टंचाई, असा आरोप स्थानिक नागरिकांनी भेकराई नगर येथील MGPच्या फिल्टर प्लांट जवळ येऊन माहिती घेत स्थानिक नेते मंडळी जाणून बुजून कर्मचाऱ्यांना हाताशी धरून कृत्रिम पाणी टंचाई भासवत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. बघूयात स्थानिक नागरिक काय म्हणतात.
आज या ठिकाणी भेकराईनगरमधील जी MGPची पाणी योजना आहे त्या पाणी योजनेवर आलो आहे आणि खरं पाहिलं तर ही पाणी योजना पाहून प्रत्यक्ष फिरल्यावर कळलं की खरं तर किती मुबलक पाणी आहे भेकराईनगरला. परंतु एक म्हण आहे ना की पाणी योजना उशाशी आणि कोरड घशाशी, अशाच प्रकारचा हा सगळा खेळ मांडला आहे. आणि मला तर खरं पाण्याबद्दल मी MGPच्या योजनेवर एकदाही आलो नव्हतो, आज पहिल्यांदा या पाणी योजनेवर आलो आहे. पाहिलं तर पाणी खूप आहे, परंतु भेकराईनगरच्या नागरिकांना काय MGPचं पाणी मिळत नाही ही खरं तर आता शोधायची वेळ आलेली आहे. भेकराईनगरमध्ये जर एवढं मोठी पाणी योजना आहे तर त्याचं पाणी रोज ग्रामस्थांना मिळालं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला आता काय करता येईल याच्यावर आपण विशेष फोकस करूया. नवीन जे CO येतील किंवा जे आलेत आता राजपूत साहेब, त्यांना आपण सांगूया की बाबा ही पाणी या ठिकाणी आपण एक व्हिजिट मारा, पाणी भरपूर आहे. पाणी सोडणाऱ्या मुलांना आपण एक मिटिंग करूयात, त्यांना सांगूयात की आता या ठिकाणी भेकराईला पाण्याची जी गरज आहे ती याच्यामधून भागली जाते. 165 लिटर अंदाजे काहीतरी पर माणसी पाणी आहे, त्याचा रोज जर स्टॉक या ठिकाणी जर जमा होतोय आणि तो जर येतोय तर तो माणसांना मिळत का नाही, तर तो मिळाला पाहिजे. याच्यासाठी आपण इथून पुढे आता लक्ष देऊया. आणि पुनश्च एकदा या बाकीच्या लोकांना विनंती करतो, पाण्यावर राजकारण करणाऱ्यांना, की बाबांनो आता आपण खूप याच्यामध्ये गेले अनेक वर्ष भेकराईवासियांना एक चित्र दाखवत आहे की लोकांना पाणी मिळालं पाहिजे, ते पाणी काही मिळत नाही तुमच्याच्याने, तर आम्ही आता कुठेतरी लक्ष घालून ग्रामस्थांना कसंही पाणी मिळेल याच्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करा. कुठेही पाण्याचं राजकारण करू नका. आणि टँकर, पाईपलाईन, विहिरीतलं पाणी आता कुणाला लागेल असं काय वाटत नाही. पाणी भरपूर MGPच्या पाणी योजनेत, हे फक्त नागरिकांना रोज मिळावं याच्यासाठी आपण विशेष लक्ष देऊयात. धन्यवाद.
मी संतोष हरपळे, वार्ड नंबर 1मध्ये म्हणजेच आपल्या कचरा डेपो बाधित भागात शेजारीच आमचं घर आहे, तिथं आमची वस्ती आहे मोठी. आज या ठिकाणी पुणे महानगरपालिकेमधून हे गाव वगैरे झालेलं आहे, आपलं गाव आता नगर परिषद गेलेलं आहे. तर आम्ही बाधित भागात राहून सुद्धा आमची पाण्याची समस्या एवढी मोठी की आम्हाला आजसुद्धा टँकरने पाणी घ्यायला लागते. भेकरानगरला जे आपली महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे म्हणजे MGP जी योजना आलेली आहे, सगळ्या भेकरानगरला पाणी चालू आहे. फक्त आमचा म्हणजे बाधित भाग, आम्हाला विहिरीचं बोरचं पाणी सगळे दूषित असताना सुद्धा आम्हाला चांगलं पाणी पिण्यायोग्य पाणी मिळत नाही. तर आलेल्या प्रशासकाला माझी विनंती आहे की या भागाकडे थोडंसं लक्ष देऊन पाण्याची व्यवस्था आपण करावी, पाण्याची वितरण व्यवस्था करावी. हा पावरचा भाग असेल, संकेत विहार असेल, रेल्वेच्या पलीकडचा भाग असेल, धमाळवाडी असेल, असे बरेचसे भाग आहेत ज्या ठिकाणी अजून MGPचं पाणी घराघरात पोहोचलेलं नाही आहे. माझी विनंती आहे येणाऱ्या COला की त्यांनी याकडे कृपया लक्ष द्यावं. धन्यवाद.
नमस्कार, मी बाळासाहेब लोळे. मी जवळजवळ भेकराईनगरमध्ये 90 ते 95पासून इथं वास्तव्यास आहे. तर त्यापासून जे पाण्यासाठी राजकारण होतं या भेकराईनगर भागात, जो पुढारी येईल तो म्हणतोय आमच्या ह्याचा सॉरी. नमस्कार, मी बाळासाहेब लोळे, भेकराईनगर ढमाळवाडी या परिसरात जवळजवळ 90 ते 95 सालापासून मी या ठिकाणी राहत आहे. तर तेव्हापासून या भागात पाण्याची टंचाई हे अतिशय खालकीचे आहे आणि जे पुढारी येतात ते प्रत्येकजण आम्हाला सांगतच आलं आहे की आमचा विचाराचा प्रतिनिधी या ठिकाणी निवडून द्या, तुम्हाला पाणी देतो. तर आज तागायत हे पाणी आम्हाला काही भेटलं नव्हतं, पण आज रोजी हे पाणी आम्हाला जर भेटलं आहे MGPच्या माध्यमातून, तर याचं व्यवस्थितपणे वितरण व्हावं अशीच आमची सर्वांची मागणी आहे. कारण आज आम्ही टॅक्स हा भरमसाठ भरतोय, प्रत्येक ठिकाणी नाही त्या लोकांना जास्त प्रमाणात पाणी जातं आहे, परंतु आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेला पाण्या वाचून अजूनही वंचित राहायला लागतंय. तर आत्ता जे CO साहेब आलेत त्यांना पण मी यामार्फत विनंती करतो की बाबा हे पाण्याची योजना किंवा वितरण हे व्यवस्थित पद्धतीने मार्गी लावावं, कारण पाणी हे भरपूर आहे, पाणी मुबलक आहे, फक्त याचं विवरण व्यवस्थित करावं अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
नगर फुरसुंगीचा एक ग्रामस्थ म्हणून भेकराईनगरमधील फुरसुंगीमध्ये जी काही पाण्याची परिस्थिती ओढवलेली आहे ती कृत्रिम पद्धतीची परिस्थिती आहे. कारण आपण MGPच्या आत्ता प्रकल्प उभा आहे तर या ठिकाणी भरपूर आणि चांगल्या पद्धतीचं पाणी, स्वच्छ पाणी असं पाणी आहे. परंतु काही वॉलमनला कामगारांना हाताशी धरून स्थानिक पुढाऱ्यांचे पाण्याचे व्यवसाय असल्यामुळे त्यांनी पाण्याची सत्य परिस्थिती लपून ठेवून लोकांमध्ये पाणी नाही आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, इथं पाईपलाईन चालू आहे, इथं पाईपलाईन चालू नाही आहे, काही ठिकाणी पाईपलाईन होऊन देणार नाही, अशा पद्धतीने पाण्याची कृत्रिम परिस्थिती तयार केलेली आहे. तर माझं मत आहे की आता नवीन नगर परिषद आपल्या फुरसुंगी आणि भेकराईनगरची उरुळीची झालेली आहे, तर तिथं जे CO बसलेले आहेत त्यांना त्यांचं मार्गदर्शनाखाली जे काही कामगार असतील, जे वॉलमन असतील त्यांनी आणि जे काही आपले सामाजिक कार्यकर्ते आहेत भेकराईनगर फुरसुंगीमधले, यांना एक सहभागी एकत्रित एक मिटिंग घेऊन ती सद्य परिस्थिती दाखवून कुठं वॉल लिकेज आहेत, कुठं अनधिकृत वॉल लावलेले आहेत, तर ते बंद करून त्यांनी चांगल्या पद्धतीचं पाणी भेकराईनगर फुरसुंगीमध्ये कसं मिळेल कसं नाही त्याचं योग्य योग्य पद्धतीने का नियोजन करण्यात यावं आणि आपल्या भेकराईच्या आणि फुरसुंगीच्या सर्व लोकांना घराघरात पाणी दररोज म्हणलं तरी काही अवघड नाही आहे, कारण पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, ते पाणी रोजसुद्धा मिळू शकतं. फक्त नियोजन अभावी आणि कामगारांच्या चुकीच्या पद्धतीने चाललेल्या मार्गदर्शनाखाली, काही नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जे काही पाण्याचं वॉलचे नियोजन केलेलं आहे ते अतिशय चुकीचं चाललेलं आहे. तर ते कसल्याही परिस्थितीत थांबून आपल्या लोकांना पाणी दिलं पाहिजे, एवढे बोलतो माझे. धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय भीम. मी संदीप गद्रे, वार्ड क्रमांक 3मध्ये. खरं तर आमचा गंगानगर लोकसंख्येवस्तीने खूप मोठा आहे, तरी आमच्या गंगानगरला पाणी मुबलक मिळावं ह्यासाठी दोन दोन टाक्या बांधल्यात, पाण्याची लाईन भरपूर ठिकाणी टाकले, पण तरी पाणी काय येत नाही. त्याच्या मागचं कारण आहे की कुमारला जोडलेली लाईन आणि त्यातून मिळणारा ब्लॅक मनी हा खूप भरमसाठ त्यांना भेटत असल्यामुळं जो कोण आहे त्याला रस्त्यावर आणल्याशिवाय हा संदीप गद्रे तर थांबणार नाही. आणि त्यांनी पण लाज धरावी आणि लोकांचे गोरगरिबांचे पाणी आहे ते तोंडाला भेटते त्यांना मिळवून द्यावं आणि आता बस करावं. आता हा तुमचा भस्म्या रोग आता किती दिवस चालणार आहे? शेवट करा तुमचा, आता लय झालं. आता शेवटी काय होणार माहिती आहे का, तुम्हाला पण 3 बाय 6च्याच खड्ड्यामध्ये टाकणार आहे. तर आता उद्या जाण्यापेक्षा, इज्जत घालून जाण्यापेक्षा आत्ता सुधारलेलं बरं. जय महाराष्ट्र, जय हिंद.
त्यानंतर कोण करतो?
एक स्थानिक रहिवासी म्हणून मी माझं मत मांडते. बाकीच्या गोष्टींमध्ये मला फारसा इंटरेस्ट नाही आहे. आपण ज्या भागात राहतो किमान तिथे एक मूलभूत सेवा आपल्याला मिळायला पाहिजे, हा आपला प्रत्येकाचा अधिकार आहे. प्रशासनाबरोबर नागरिकांच्या पण काही जबाबदाऱ्या असतात, त्या त्यांनी तंतोतंत पाळणं हे आपलं सुद्धा तेवढंच कर्तव्य आहे. आत्ता मी या ठिकाणी आहे MGPच्या प्रकल्पाच्या ठिकाणी. पाणी जसं यांनी आधी दाखवलं तसं मुबलक प्रमाणात आहे, मग त्याचं नियोजन त्या कशा पद्धतीने त्याचं वाटप झालं पाहिजे हा प्रशासनाचा भाग आहे, ते ते करतीलच, आपण अशी आशा करूया. परंतु मूळ मुद्दा आहे की ह्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे, आपण म्हणतो स्वच्छता ही सेवा आहे, मला इथे सेवेचा थोडासा अभाव वाटतो, त्याच्यावर तुम्ही काम केलं तर जास्त बरं होईल. Thank you.
Harpale, ward number 1.
मंतरवाडीपासून ओव्हरब्रिजपासून ते पापडे वस्तीपर्यंत, डमाळवाडी, पॉवर हाऊस, हुंडेकर वस्ती, फाटेचाळ, अपेक्षा पॅलेस हा पूर्ण कचरा डेपो बाधित भाग. 25 वर्ष ते 30 वर्ष झाले या भागाला फक्त टँकरने पाणी, आजपर्यंत कुठलीही पाईपलाईन नाही, पाणी नाही, काहीच नाही. कुठल्याही लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचं पाण्याची व्यवस्था केलेली नाही. त्याच्यामुळे इथल्या भागातील लोकांना पाण्याचे एवढे प्रचंड हाल झाले आत्तापर्यंत. तर आता निवण शिव आलेत, नगर परिषद झालेली आहे, तर पूर्ण ग्रामस्थांतर्फे अशी मागणी आहे की लवकरात लवकर वॉल फुटिंगवरती तिथली पाण्याची व्यवस्था, पाईपलाईन नसेल तर पाईपलाईन करून लवकरात लवकर पूर्ण करावी. पहिल्यासारखं जे लोकप्रतिनिधी आत्तापर्यंत 10-15 वर्ष ज्यांनी काढले, एकाही लोकप्रतिनिधींनी काम केलेलं नाही, सगळे निष्क्रिय लोकप्रतिनिधी निघाले. त्याच्यामुळं आम्हाला ग्रामस्थांनाच आता रस्त्यावर उतरायला लागते आणि पाण्याची व्यवस्था करावं लागते. सगळ्या गोष्टीसाठी ग्रामस्थांना भांडावं लागते. तर याच्यामुळं आम्हाला आता ह्या नगर परिषदेमार्फत न्याय मिळेल ही अपेक्षा आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.